नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपलं हे जे गुरसाळ्यासाठी जे लोडिंग चालू आहे लिंबूचं, ते लिंबूचं लोडिंग करण्यापूर्वी आपण ह्याच्यामध्ये मंगळवेढ्याचं आंबा, नारळ, पेरू, चिक्कू इत्यादी फळझाडं असतील, तसंच कुंभारी तुळजापूर यासाठी तांबे साहेबांसाठी पुढं आंबा असेल किंवा मोहगणी सागवान असेल ते भरल्यानंतर आता आपण आता हे लिंबू कागदी लिंबूचं लोडिंग करत आहोत. तर बघू शकतो हे अडीच वर्षाचं आपलं कागदी लिंबूचं रोप आहे, बियाचं रोप आहे. याला पेपर लेमन पण म्हणतात, देशी लिंबू पण म्हणतात. हे लिंबू म्हणलं तर पातळ सालीचं लिंबू येते, पूर्णपणे रस निघून जातो. मिडियम साईजचे लिंबू, खत पाणी घातलं तर थोडी साईजसुद्धा याला चांगली येते. ते नियोजन व्यवस्थित केलं तर आपल्याला बरोबर आ, लिंबूचं जे नियोजन आहे ते बरोबर आपल्याला पाऊस संपल्यानंतर आता ताण द्यायचा आहे. आता हे सप्टेंबर महिना चालू आहे, आज पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपलं हे लोडिंग चालू आहे. तर अजून एक पंधरा दिवसानंतर आपण फळबागा ज्या आहेत त्यांना ताण द्यायचा आहे, त्यामध्ये लिंबूसुद्धा आहे. आता लिंबू हे आपलं कागदी लिंबू आहे, तसंच आता आपल्याकडं कलमी मार्केट लिंबूसुद्धा असतं आहे. बघू शकतो आपण आता हे दीड वर्षाचं मार्केट लिंबू आहे, ह्याला ताण द्यायची आवश्यकता नाही. ह्याला ग्राफ्टिंगचं असल्यामुळे लिंबू बारा महिने चालू असतात, ताण द्यायची आवश्यकता नाही. पण हे लिंबू जे आहे त्याला ताण द्यावा लागतो. पण लिंबूची जी क्वालिटी आहे ती एक नंबर आहे. काटा जरी असला या झाडाला तरी लिंबूसुद्धा क्वालिटी लागतो. आणि हे जे आहे ते बिगर काट्याचं बारमाही लिंबू देणार असं हे मार्केट लिंबू आहे, ह्याला बालाजी लिंबूसुद्धा म्हणतात. तर आता आपण जास्त जर म्हणलं तर शेतकऱ्यांना हे कागदी लिंबू देतोय, कारण कागदी लिंबू हे पातळ सालीचं आहे आणि आपल्याला बरोबर सीझनमध्ये ताण दिल्यानंतर उन्हाळ्यामध्ये हा लिंबू येतोय. घस पद्धतीनं लिंबू येतात आणि एक झाड तुमचं एक चार वर्षाचं पाच वर्षाचं झाड असेल तर हजार बाराशे म्हटलं तरी लिंबू लागत असतात. आता लिंबू हा काही ठिकाणी किलोवर घेतला जातोय तर काही ठिकाणी नगावर सुद्धा घेतला जातो. जास्त क्वांटिटीवर असेल तर हा किलोवरच शक्यतो घेतला जातो. तर सत्तर ऐंशी रुपये किलोपासून पुढं दीडशे दोनशेपर्यंत म्हटलं तरी एक किलो हा आपल्याकडनं लिंबू सीझन वाईज जात असतो. तर अशा पद्धतीनं आता हा आपला कागदी लिंबू आहे, त्याचं हे लोडिंग चालू आहे. हे गुरसाळे पंढरपूरसाठी, पंढरपूरच्या लो पुढं लोकेशन आहे. आता हे जुने कस्टमर आहेत आपले, त्यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता बघू शकतोय आपली इथं आता अशी रोपं सिलेक्टेड सॉर्टिंग करून रोपं भरली जातात, खराब रोपं बाजूला काढलेली आहेत.
ते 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 पुढचं दोन नंबरचं ते नंबर पुढचं.
तर अशा पद्धतीनं आता हे नियोजन चालू आहे. आता हे इकडं आपलं आता हे दुसऱ्या गाड्या पण लोडिंग करायचं चालू आहेत. आता डेली आपल्या आता जूनपासून वीस ते पंचवीस गाड्या डेली लोडिंग चालू आहेत. आणि आता हे आपलं इकडे बघू शकतो असं हा चिक्कू आहे आपल्याकडं.
कालीपत्ती चिक्कू असं आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडे जवळजवळ पंधराशे अधिक व्हरायटीचे प्लांट्स उपलब्ध आहेत. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. तर बघू शकता आता इथं स्वतः आपल्याकडं शेतकरीसुद्धा येत असतात आणि सिलेक्टेड रोपं करून घेऊन जात असतात. तर अशा पद्धतीनं आता हा व्ह्यू आहे आपल्या आता सध्याचा. तर अशा पद्धतीनं आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते सोलापूरसाठी. आता इथं आमचे नामादादा पण आलेले आहेत. तर अशा पद्धतीनं हे बघू शकतो आपलं अडीच वर्षाचं रोप दहा किलोच्या बॅगमधलं कागदी लिंबू. आता ह्याच व्हरायटीमध्ये आपल्याला दीड वर्षाचं सुद्धा रोप आहे आपल्याकडे कमी किमतीतलं. हे बघू शकतो आपलं दीड वर्षाचं आहे, तीन किलोच्या बॅगमध्ये. हे लावल्यानंतर दोन अडीच वर्षात आपल्याला चालू होते, घेऊ शकतो उत्पादन. ताण दिला की लिंबू लागतोय. ही त्यातली लहान रोपं एकदम सात ते आठ महिन्याची, परत ही दीड वर्षाचे आहेत, बघू शकतो आपण. अशी आपल्याकडं भरपूर स्टॉक उपलब्ध असतोय. शेतकऱ्यांनी कोणत्या प्रकारची लागवड करायची असू द्या, दिलेल्या नंबर संपर्क साधा. आजच आपलं बुकिंग निश्चित करा आणि कोणतीही अडचण असेल तर कमेंट करू शकताय किंवा डायरेक्ट कॉलसुद्धा करू शकताय. कॉल तुम्हाला करण्यासाठी दोन नंबर दिलेले आहेत. अशा पद्धतीनं आता ही आपली अडुसष्ट चोवीस सोलापूरसाठी लोडिंग चालू आहे. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.